महाड तालुक्यामध्ये मागील काही दिवस जोरदार पाऊस बरसत असून पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटनासाठी धबधब्यांवर व धरण भागामध्ये जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महाड तालुक्यातील 6 धबधब्याच्या ठिकाणी व 5 धरण क्षेत्रामध्ये 31 ऑगस्ट 2025 या कालावधीदरम्यान प्रतिबंधात्मक आदेश प्रशासनाकडून लागू करण्यात आले असून धबधब्यांच्या ठिकाणी व धरण क्षेत्रामध्ये जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. आज सकाळपासून पोलिसांनी चोख बंदोबस्त लावून आलेल्या पर्यटकांना परत पाठवल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. धबधब्याच्या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेत वावरणे, मद्य बाळगणे, मद्य वाहतूक करणे, अनधिकृत मद्य विक्री करणे, पावसामुळे धोकादायक ठरलेल्या ठिकाणी सेल्फी अथवा चित्रीकरण करणे, पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या पाण्यामध्ये उतरणे, त्याचबरोबर पोहणे, धोकादायक ठिकाणी वाहने थांबवणे, सार्वजनिक ठिकाणी खाद्यपदार्थ, बाटल्या उघड्यावर फेकणे, सार्वजनिक ठिकाणी महिलांची छेडछाड करणे, सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजात संगीत यंत्रणा वाजवणे इत्यादी बाबींवर निर्बंध घालण्यात आलेले असून यासह धबधब्याच्या व धरणाचे 1 किलोमीटर परिसरात सर्व दुचाकी, चारचाकी वाहनांना अत्यावश्यक सेवा वगळून प्रवेश बंद करण्यात आल्याचे माहितीनुसार प्राप्त झाले आहे.